संगत केली, आपण जर वाईट वाईट व्यक्तीसोबत संगत केली तर लोकांची आपल्याकडे बघण्याची दृष्टी बदलते. आपण जर एखाद्या वाईट व्यक्तीच्या संगतीत जर गेलो आणि आपल्याला जर समाजाकडून काही मदत हवी असेल तर आपल्याला कोणी मदत करत नाही, कारण आपली संगत ही वाईट असते आणि आपल्याकडे बघण्याची त्यांची दृष्टीही बदललेली असते. तुकोबारायांनी फार छान प्रमाण दिलं, ढेकणाच्या संगी हिराही भंगला. तर ढेकणाच्या संगतीत जर हिरा गेला म्हणजे हिरा हा फार कठीण आहे. तो हिरा त्या हिऱ्याला स्वरूप, चांगलं स्वरूप आणण्यासाठी त्यावर पैलू पाडतात. ते पैलू पाडण्यासाठी त्यावर घनाचे मारा केला जातो, परंतु तो हिरा फुटत नाही. तो हिरा एवढा कणखर असतो, परंतु तरी तो हिरा फुटत नाही. आणि जर तो हिरा ढेकणाच्या संगतीत जर गेला तर त्या हिऱ्याचं एका क्षणात पाणी होतं, म्हणजे तो भंगतो. तुकोबारायांनी या प्रमाणामध्ये असं सांगितलं की हिरा हा सद्गुणी आहे, हिरा हा सद्गुण रूप आहे आणि ढेकूण हा दुर्गुणी आहे. म्हणजे जर हिऱ्यासारखा अंतकरणाचा मनुष्य जर ढेकणासारख्या दुर्गुणी मनुष्याच्या जर संगतीत गेला तर त्या माणसाची किंमत शून्य होते, म्हणजे त्याला जो काही सन्मान आहे तो मिळत नाही. कारण आपण जर दुर्गुणाच्या संगतीत जर गेलो तर आपण जरी सद्गुणाचा पुतळा असलो, आपल्यामध्ये जे काही सद्गुण गुण जरी असले तरी आपण जर दुसऱ्याच्या संगती, वाईटाच्या संगतीत जर गेलो तर आपल्याला लोकांची आपल्याकडे बघण्याची दृष्टी बदलते आणि ते आपल्याला वाईट समजतात, कारण की आपली संगती ही फार महत्वाची असते. या ठिकाणी हिरा हा सद्गुण आहे आणि तो दुर्गुणाच्या संगतीत गेल्यावर ते हिऱ्याचं पाणी होतं. आणि दुसरीकडे परीस हा सद्गुण आहे आणि परिसाचा जर स्पर्श लोखंडाला झाला तर त्या लोखंडाचं सोनं होतं. अशा आपण परिसासारख्या चांगल्या व्यक्तीच्या जर संगतीत जर गेलो तर आपल्या जीवनाचं सोनं होतं. म्हणून आपण चांगल्या व्यक्तीची संगत केली पाहिजे. तुकोबारायांनी फार छान प्रमाण दिलं की आपण हिरा जरी एवढा कणखर आहे परंतु तो ढेकणासारख्या दुर्गुणामध्ये जर गेला तर त्याचं पाणी होतं. म्हणून आपण संगत करताना चांगली संगत केली पाहिजे. यावर उदाहरण द्यायचं तर असं, की एकदा एक 10वीचा मुलगा होता, तो अतिशय हुशार होता. त्याने 10वीला बोर्डाची परीक्षा देऊन त्याने 95% तो पास झाला. परंतु झालं काय, दिवाळीच्या सुट्ट्या होत्या आणि तो 12वीला गेला आणि त्याला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या. दिवाळीच्या सुट्टीमध्ये तो कॉफी बहादर मुलांची त्याला संगत लागली आणि तो त्या मुलांच्या संगतीत गेल्याच्या नंतर झालं असं की त्या मुलांनी त्याला कॉफी कशी करायची हे सांगितलं. म्हणजे जसं न अभ्यास करता पेपरामध्ये चांगले टक्के कसे पाडायचे हे त्या कॉफी बहादर मुलांनी त्याला सांगितलं. आणि हे सांगितल्यावर त्याला असं वाटलं की आता अभ्यास करण्याचा फार ताणतणाव घेण्यापेक्षा आपण कॉफी करूनच पेपर पास होऊ. असं म्हटल्यावर त्यानं काय केलं, 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेला त्यानं 2 पेपरामध्ये कॉफी केली आणि कॉफी केल्यावर त्याने पेपर संपूर्ण मार्काचा पेपर लिहिला आणि त्या आनंदात तो होता. परत तिसऱ्या दिवशी तो कॉफी घेऊन गेला, परंतु शिक्षक लोकांनी त्याला पकडलं आणि शिक्षक लोकांनी त्याच्या हातात असं पत्र दिलं की इथून पुढले पेपर तुला देता येणार नाही. हे ऐकल्यावर तो डोक्याला हात लावून खाली बसला. तो त्याला पश्चाताप झाला की आपण जर अगोदरच अभ्यास करून जर पेपर पास केला असता तर आपल्याला चांगले चांगले टक्के पडले असते आणि 10वीला जसे आपले टक्के पडले तसं आपण पास झालो असतो. पण त्यानं त्या कॉफी बहादर मुलांच्या तो संगतीत गेला आणि त्याला ते कॉफी करण्याची सवय लागली आणि ती वाईट सवय त्याला लागली. म्हणून आपण संगतही आपली चांगली असली पाहिजे. म्हणून तो हुशार होता, परंतु त्याला ती कॉफी करण्याची सवय लागली आणि अभ्यास करण्याचा तो विसरला. म्हणून तो फक्त त्यांच्या संगतीत गेला आणि तो दुर्गुण शिकला. म्हणून आपण संगतही चांगली केली पाहिजे. म्हणून या ठिकाणी जमलेले सर्व जे काही राहता तालुका वकील संघाचे न्यायाधीश व सर्व वकील वृंद यांच्या चरणी मी जे काही बोललो ते समर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आणि त्यांना प्रतिदिन वंदन करायचे. पूर्वीच्या काळचे मुलं हे व्यसनमुक्त होते आणि त्यांना व्यसन करण्याची सवय नव्हती. आणि पूर्वीचे मुलं हे दररोज रात्री लवकर झोपायचे आणि लवकर उठायचे आणि ते मुलं रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठायचे आणि आपलं स्वास्थ्य सुरळीत आणि व्यवस्थित राहावे यासाठी ते दररोज सकाळी व्यायाम करायला जायचे, जेणेकरून त्यांचे स्वास्थ्य ठीक राहायचे. पण दुर्दैव असं की आत्ताचे बरेचसे मुले वाईट व्यसन, वाईट सवय आणि व्यसनाच्या आहारी गेलेले आहे आणि त्याला कारणीभूत त्यांच्या आईवडीलच आहे, कारण त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्याकडे लक्ष दिले नाही, त्यामुळे ते या वाईट सवयींच्या आणि व्यसनाच्या आहारी गेले आहे. जर त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्याकडे लक्ष दिले असते तर त्यांचा मुलगा आज या बसलेल्या मुलांसारखा असता, हा माझा विश्वास आहे.
मुलांना संस्कार घडून यावे त्यासाठी आमची नादब्रह्म आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थासारखी अनेक संस्था आहे, त्या भव्य वारकरी बाल सुसंस्कार शिबिर आयोजित करतात. कारण त्या शिबिरात मुलांना चांगले सुसंस्कार आणि सवय लागाव्यात म्हणून आणि बालमनावर सुसंस्कार घडून यावे आणि पुढील पिढी सुसंस्कारित व्हावी ह्या हेतून हे शिबिर आयोजित केले जाते. आणि ज्या पालकांना वाटतं की आपला पाल्य हा चांगल्या सवयी व अध्यात्माच्या सानिध्यात जावा, ते सर्व पालक त्या आपल्या पाल्यास या शिबिरात टाकतात. आणि जाता जाता एवढं सांगतो की इथे उपस्थित सर्व पालकांना मी एवढं सांगू इच्छितो की तुमचा मुलगा मोठ्यापणी वकील, इंजिनियर, डॉक्टर, पोलीस होईल की नाही हे माहीत नाही, पण तो मोठेपणी एक आदर्श व्यक्ती आणि एक चांगला माणूस होईल आणि तुमच्या वृद्धापणात तुम्हाला वृद्धाश्रमात दर्शन करून देणार नाही, हा माझा विश्वास आहे. कारण
फायदा काय आणि झाडे नाही लावले तर झाडांचा तोटा काय? तर आपण जर झाडे लावले नाही तर मानव हा पूर्वीपासून झाडांवर अवलंबून आहे आणि प्राणी हे झाडांवर अवलंबून आहे. जर झाडे लावले नाही तर आपल्याला ऑक्सिजन घेण्यासाठी त्रास होईल आणि जर झाडे लावली नाही तर प्रदूषण होईल आणि प्रदूषण झालं तर आपल्याला श्वास घेता येणार नाही आणि श्वास जर घेतला नाही तर आपलं काही खरं राहणार नाही. तर मग असे जर आपण जर एक झाड लावलं तर आपल्याला ते झाड फळ देतं, फूल देतं, पान देतं आणि खोड देतं आणि त्या झाडाचा आपल्याला काही त्रास नसतो. झाडाला फक्त पाणी घालायचं असतं आणि खत टाकायचं असतं, त्यामुळे त्या झाडाचं काहीही होत नाही. आता काही ठिकाणी डांबरीकरण होत असतं आणि त्या डांबरीकरणाच्या कडाला जे झाडं राहतात, माणसं ते झाडं तोडतात आणि काही माणसं तोडण्याचा प्रयत्नही करतात. ते झाडं तोडल्यामुळे तिथे ऊन येतं, वारा राहत नाही, सावली राहत नाही आणि प्रदूषण जास्त झालं आहे, जंगलतोड वाढायला लागलेलं आहे. त्यामुळे झाडं लावणे अत्यंत गरजेचं आहे आणि मानवाने पूर्वीपासून पृथ्वीचं आत्तापर्यंत खूप नुकसान केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरी एक एकही झाड, एक जरी झाड लावलं तरी बास होईल. ते झाड मोठं झालं तर आपल्याला सावलीही देईल, फळही देईल आणि खोड पाणीही देईल. त्यामुळे प्रत्येकाने एक एक झाड लावावं ही माझी नम्र विनंती.
महाराजांची मुलगी चौथीला आहे आणि ही मुलगी पाचवीला आहे. अशी कीर्ती आणि श्रुती या दोन या ठिकाणी दोघी जणी एक आपल्याला सुंदर अशी गवळण म्हणून दाखवतील. या.
काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला, सावळा मुरलीवाला आडवाला, मुरलीवाला आडवाला. घागर घेऊन पाणी असी जाता, पाणी असी जाता काना माडविता. घागर घेऊन पाणी असी जाता, पाणी असी जाता काना माडविता. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता काना माडविता. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता काना माडविता. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला.
नाही येणार, कारण की हे फक्त आपण फक्त कुठल्या एका कार्यक्रमासाठी करता तसं नाही. आज जाणवतं की हे आपली जीवनशैलीमध्ये तुम्ही अंगीकृत करून घेतलेलं आहे, हा तुमच्या जीवनाचा भाग आहे, हा खूप मोठी नवल गोष्ट आहे. जसं आता बालकाने प्रथम बालकाने सांगितलं की कोणासोबत आपण राहावं, इंग्लिशमध्ये म्हणणं की man is known by the company he keeps. तसंच ढेकूण हिरा उदाहरण दिला, खूपच चांगला हिरा उदाहरण दिला. आणि चांगली गोष्ट चांगल्या माणसाला आणि चांगला माणूस चांगली गोष्टाकडे जातो, हा एक साधारण नैसर्गिक नियम आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे देशमुखजी भारत सेनामधून आयुष्य दिलेलं आहे त्यांनी, तिकडनं सेवानिवृत्त होऊन आता या संस्थासोबत जर ते आपला वेल संस्थाला वेल देत आहेत, तर नक्कीच ही संस्था चांगली काम करते. आणि ज्या माणसांनी आयुष्यभर देशासाठी आपलं जीवन दिलं असेल, मग सेवानिवृत्त होऊन ते पेन्शन घेऊन घरी बसू शकले असते आरामशीर, पण तिकडे वेळ देत आहेत, तर त्यांना जाणीव आहे. एक तर त्यांना एक नागरिक म्हणून त्यांना त्यांची जिम्मेदारी वाटते आणि त्यांना वाटतोय की ते चांगला वेळ इकडे देऊ शकतात. आपल्याला अभिवादन, धन्यवाद. मोठे मोठे पदाधिकारी, टीचर्स, प्रिन्सिपल, त्यांचे मुलं कुठे? दुसऱ्या स्कूलमध्ये. आपण जिकडे शिकवतो आहेत, आपण तिकडे कामाला आहेत, तिकडे का नाही? अर्थातच की या संस्थेमध्ये काहीतरी कमी आहे किंवा काहीतरी अडचण आहे ही खात्री आहे, निगेटिव्हिटीची खात्री आहे, म्हणून इतर स्कूलमध्ये किंवा इतर कॉलेजमध्ये. पण ज्यावेळी इकडचा कार्यभार सांभाळणाऱ्या लोकांची मुलं बाळं जर इकडे शिक्षण घेत असतील, मग यापुढे या संस्थेचं चांगलं कामकाजाची पावती अजून काय पाहिजे? आपल्या सर्वांना पण अभिवादन. खूप चांगलं काम करतायत आपण, असंच असू द्या. अध्यात्म आणि शिक्षण, शिक्षण घेऊन डिग्री घेऊन डॉक्टर, ॲडव्होकेट, इंजिनियर, जज काय पण होऊ शकतात. जसं बोलले की एक माणूस होणं गरजेचं आहे, एक चांगला माणूस होणं गरजेचं आहे, ते या डिग्रीपेक्षा किंवा या पदांपेक्षा अति महत्वाचं आहे. कारण पद ते शासकीय नियमाप्रमाणे सेवानिवृत्त होईपर्यंत पद सोबत राहणार, नंतर तो पद नसतो. पण एक चांगला माणूस आहे तर तो आयुष्यभर त्याच्या मरेपर्यंत किंबहुना त्याच्या गेल्यानंतर लोक त्याची आठवण काढणार. तर हे अध्यात्मचा फायदा, शिक्षणाचा नाही. आणि विना अध्यात्मचं जर शिक्षण घेतलं तर आपल्याकडे खूप उदाहरण आहेत. मोठ्या मोठ्या कॉलेजचे प्रोफेसर्स, खूप शिक्षित लोक गैरकामामध्ये आहेत, नक्षलवादी कारवाईमध्ये असतात, ते आतंकवादी आहेत, त्यांना शिक्षाही झालेली आहे. तर तसे उदाहरण असतात. तर त्या लोकांना त्यांनी फक्त पुस्तकाचं ज्ञान घेतलं, शिक्षण घेतलं, डिग्री घेतली, पण खरं जीवन काय आहे, जीवनाचे खरे मूल्य काय ते त्यांना कधी कदाचित समजलं नव्हतं, म्हणून ते कुठेतरी भटकले. पण अध्यात्म जर सोबत असेल मग आपलं शिक्षणचा चांगला उपयोग किंवा सदुपयोग कसा करायचा ते समजणार. किंवा अध्यात्म सोबत असला तर नक्कीच शिक्षणचा कधीही दुरुपयोग होऊ शकत नाही.
तर खूप चांगलं आहेत, आम्हाला खरोखर चांगलं वाटलं. या संस्थेला किंवा या मुलांसमोर आम्ही मार्गदर्शन म्हणून काही सांगायचं मला वाटत नाही की आम्ही आमच्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी आहेत म्हणून. आम्ही फक्त आपल्याला भेटायला आलो होतो, धन्यवाद द्यायला आलो होतो. आणि मला असं वाटतं की हे सर्व विद्यार्थ्यांना शिकवत असाल आपण अध्यात्म आणि म्हणजे हे जे कला वगैरे, तसं करा, सर्वांना शिकवा. कारण की बघून आम्हाला कसं तरी वाटतं की आम्ही कुठेतरी हे मिस केलं, काही कारण असेल जे आम्हाला नाही लाभलं, आपल्याला लाभत आहात, आपल्याला लाभतोय. आपण सर्व भाग्यवान आहात. सर्वांना पुढील कारकीर्द आणि आयुष्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
कारण पखवाजाची प्रॅक्टिस ही सगळ्यात जास्त जर कोणत्या ऋतूमध्ये होत असेल तर ती फक्त थंडीच्या दिवसातच होती. कारण त्या पखवादाला दोन्ही बाजूनी ताल आणि धूम या दोन्ही पानाची जोड असते आणि म्हणून ती त्या थंडीच्या दिवसात अतिशय चांगल्या प्रकारे होते. इतर दिवसात होते पण त्याला खास करून जे महत्त्व दिलंय तर थंडीच्या दिवसात खूप आहे. तर सकाळी पहाटे 5 वाजता उठतात. उठल्यानंतर 1 ते 1.5 तास त्यांची ती प्रॅक्टिस होते. प्रॅक्टिस झाल्यानंतर ते आंघोळ करतात. आंघोळ झाल्यानंतर देवपूजा होते. देवपूजा झाल्यानंतर हरिपाठाचा त्यांचा देव पूजेचा होतो. त्यानंतर नाश्ता होतो, चहा होतो. मुलांचा या ठिकाणी ॲडिशनल क्लाससुद्धा घेतले जातात शिक्षणाबरोबर. शिक्षणासाठी हे मुलं सगळे शारदा विद्या मंदिरमध्ये जातात, काही प्राथमिक शाळेमध्ये जातात पिंपळसमध्ये. त्यानंतर तिथून आल्यानंतर मुलांचा चहा पाणी नाश्ता होतो. चहा पाणी नाश्ता झाल्यानंतर संध्याकाळी हरिपाठ असतो. तर हरिपाठ हे पूर्ण घेतला जातो. हरिपाठ झाल्यानंतर मुलं परत संध्याकाळी जेवण वगैरे करून आपला शैक्षणिक शाळेचा अभ्यास करून मग मुले झोपतात. असा हा दैनंदिन रोजचा यांचा दिनक्रम कार्यक्रम असतो. आणि सुट्टीच्या दिवसात त्यांच्याकडून खूप काही जास्त प्रकारे तयारी करून घेतली जाते. तिथं प्रत्येक मुलाचा हरिपाठ पाठ आहे, प्रत्येक मुलाला पकवा देतोय, प्रत्येक मुलाला चाली म्हटले आहेत, त्यांचे 100 100 200 300 300 पर्यंत बोल झालेले. म्हणजे जे तिसऱ्या वर्षाला आहेत त्या मुलांचे 300 300 पर्यंत बोल तयार झालेले. म्हणजे ते पूर्ण कीर्तन वाजू शकतात, पूर्ण हरिपाठ वाजू शकतात. असे मुलं प्रत्येकजण तल्लीन झालेले आहे. म्हणजे या परिसरात आता एक नवीनच का लगन तिथीमध्ये का जो डीजेच्या तालावर जे मुलं वरातीच नाचतात, तर आता बऱ्याचशा जणांनी या ठिकाणी जवळजवळ 50 ते 60 जे लग्न झाले तर या मुलांना घेऊन ती वरात त्यांनी साजरी केलेली आहे. तर डीजेला बंदी आणण्याचं काम सुद्धा या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून तयार केलं जातं.
एका एक जर डीजे वाजवायचा असेल तर 50,000 रुपयाचा खर्च ते सकाळ आणि संध्याकाळचा करतात, तो वाचवण्याचं काम आणि याच्यातून प्रबोधन आणि वारकरी संप्रदायाचं काम हे पुढे घेऊन जात आहे. म्हणून असं कौतुकस्पद या ठिकाणी सगळी कामगिरी जी करताय ते हरिभक्तपरायण संतोष महाराज दीक्षित त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे या संस्थेला मार्गदर्शन करण्यासाठी नेव्ही रिटायर मेजर आदरणीय देशमुख साहेब या ठिकाणी आभार प्रदर्शन बोलतील.
मुळे तुमचा माझा खूप जवळचा परिचय झालेला आहे आणि यामुळे मी तुम्हाला आज भेटलो हे काही मला आश्चर्य वाटलं नाही सर आज. त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला तुम्ही आज भेटल्यामुळे परत. आणि सर्वांचा खूप आभारी आहोत सर्व प्रमुख पाहुण्यांचा. आणि पुढील कार्यक्रम आपल्या या ठिकाणी अल्पोपहार आहे थोडक्यात. आणि तो अल्पोपहार झाल्यानंतर आपण वृक्षारोपण करणार आहोत. वृक्षारोपणाचा कार्यक्रम थोडक्यात होणार आहे. अल्पोपहार आपण थोडक्यात करणार आहोत. बाकीचे विद्यार्थ्यांना
आधी वृक्षारोपण नंतर अल्प. माझी रिक्वेस्ट आहे ती अल्पोपहारासाठी वृक्षारोपण करूया.
आधी वृक्षारोपण करून घ्या.
आणि मी प्रत्येक शनिवारी म्हणजे प्रयत्न करतो की मंदिरात जावं, तर शनिवारी संध्याकाळी शनी मंदिर आहेत इकडे राहतामध्ये बाजूला, मला त्या परिसराचं नाव माहित नाही, तिकडे जातो.
हो, शनी रोड.
तर देशमुखजी तिकडे असतात, म्हणून 2-3 वेळी त्यांच्याशी बोलणं झालं तर तिकडे पाहतो तर तिकडेही कार्यरत आहेत त्या मंदिरमध्येही. तर ते मल्टी फॅसेट खूप सकाळ ते संध्याकाळ स्वतःला आता या वयातही इन्व्हॉल्व ठेवताय.
मी नाही, तुमची प्रेरणा आहे सर मला.
प्रेरणा आपली, आपण वरिष्ठ आहात आपण.
धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आपण सर्वजण वृक्षारोपण करून घेऊया. वृक्षारोपण झालं की एक छोटासा अल्पहार एक 2 मिनिटं घेऊन आपण तेवढंच आपला मान सन्मान स्वीकारावा हीच अपेक्षा.
एका रांगेत उठायचं.
तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश.
माझे नाव समर्थ.
बरोबर. किती वर्ष झाले तुम्हाला संस्थेमध्ये?
मला दुसरं चालू आहे.
मला पहिले झाली.
बरोबर. कसा अनुभव आहे आतापर्यंत, कसं वाटतंय?
खूप छान, चांगलं वाटतं.
काय काय शिकायला भेटलं? हा, एक एक बोला.
मी गायन शिकतो व कीर्तन पण शिकतो.
खूप चांगलं वाटतं, एकदम घरच्यासारखी इथे काळजी घेतली जाते आणि मी इथे पखवाज, गायन आणि कीर्तन शिकतो.
महाराजांबद्दल सांगायचं गेलं तर इथं जेवणाची काहीच कमी नाही आहे.
फोटो काढत.
जेवणाची काहीच कमी नाही आहे आणि आम्हाला राहायला पण व्यवस्थित आहे.